शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्समधील पप्पाजी की थाली सातव्या वर्षात पदार्पण. आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करीत गोरगरिबांना मोफत जेवण. पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजच्या सुमारास महाराजा कॉम्प्लेक्समध्ये गेल्या सहा वर्षापासून सुरू असलेल्या पप्पाजी की थाली या उपक्रमाच्या वर्धापन दिनानिमित्त व सातव्या वर्षात पदार्पण करीत असल्याच्या पार्श्वभूमीवर शिरपूरचे आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते पप्पाजी यांच्या प्रतिमेचे पूजन व भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते बालाजी महाराजांना नैवेद्य देऊन गोरगरिबांना मोफत जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शिरपूर तालुक्याचे दानशूर पटेल परिवारातर्फे शिरपूर शहरात रुग्णालय किंवा इतर कामासाठी बाहेर गावाहून येणाऱ्या नागरिकांना आणि गोरगरिबांना अल्प दरात जेवणाची सोय व्हावी या उद्देशाने आमदार अमरीशभाई पटेल व भूपेशभाई पटेल यांनी सहा वर्षापूर्वी स्वर्गीय रसिकलाल पटेल उर्फ पप्पाजी यांच्या नावे पप्पाजी की थाली हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाला सहा वर्षे पूर्ण झाले असून सातव्या वर्षात पदार्पण करीत असल्याने कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आमदार काशीराम पावरा, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, मार्केट कमिटीचे सभापती के डी पाटील, माजी नगरसेवक वासुदेव देवरे, चंद्रकांत सोनवणे, पंचायत समिती सदस्य यतीन सोनवणे, मिलिंद पाटील, सामाजिक कार्यकर्ते भालराव माळी, नरेंद्र पाटील, विनायक कोळी आदी उपस्थित होते.
आदरणीय आपले माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, आदरणीय आपले शिरपूर नगरी नगरीचे शिल्पकार आपले भूपेशभाई पटेल यांनी ही पप्पाजी थालीचं सुरुवात केलेली आहे. आज पप्पाजी की थाली यांचं वर्धापन दिवस आहे. सहा वर्ष पप्पाजी थालीचं झालेलं आहे, सातवा वर्षात पदार्पण झालेलं आहे. सहा वर्षामध्ये पप्पाजीची थाली जी आहे गोरगरीब लोकांसाठी फार फायदेशीर ठरलेली आहे आणि आपल्या शिरपूर शहरामध्ये जे काही हॉस्पिटलमध्ये पेशंट घेऊन येतात त्यांच्या नातेवाईकांना फार मोठा फायदा झालेला आहे. त्यामुळे हे पप्पाची थालीचं फार कौतुक झालेलं आहे.
वासी पप्पाजी त्यांची हॉस्पिटलची फार इच्छा होती आणि जेव्हा आम्ही लव लवकर हॉस्पिटल चालू कर करू शकलो नाही, त्यामुळे आम्ही इंदिरा गांधी हॉस्पिटलला पहिला आम्ही ट्रायल घेतला आणि त्याच्यामध्ये काय काय तकलीफ येतात, पेशंटच्या बरोबर लोक येतात, त्यांच्याबरोबर जेवणाची व्यवस्था होत नव्हती. म्हणून मी अमरीशभाईला सांगितलं आपण असा असा एक प्रकल्प राबवू आणि त्याच्यात पप्पाजीची थाली नाव द्यायची. त्यांनी हो सांगितलं ना, आम्ही हे चालू केलं. आज सहा वर्ष झाले, पण त्याच्यात असं आढळलं आम्हाला की हॉस्पिटलचे पेशंट आहेत पण खेड्यावरचे बी लोक जे येतात, ज्यांचे काम असतील इथे येऊन पप्पाजीची थाली वीस रुपयामध्ये जेवण घेतात. काही लोक असे आहेत ज्यांचे वाईफ नसेल किंवा खेड्यावरची बी पैदल चालून किंवा बसेसमध्ये येतात आणि व्यापारी जे इथे राहतात त्यांचे शॉपवर, दुकानावर काही लोक काम करतात, त्यांना माहीत नसतं की जेवण कुठे करायचं. काही व्यापारींना दुसऱ्या गावाचे व्यापारी आले तर ते इथे घेऊन येतात, कारण की चांगली क्वालिटी आणि त्या हिशोबाने आम्ही वीस रुपयामध्ये थाली चालवतो आहे. सहा वर्ष झाले, आजपासून सातवा वर्ष लागतं आहे. दरवर्षी आमची इच्छा आहे की या दिवशी सगळ्यांना फ्री जेवण द्यायचं आमचा एक विचार आहे, ते आम्ही मानसमध्ये आम्ही काम करतो आहे.